वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो, मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्यासाठी करेंगे या मरेंगे या घोषणेला मंत्र मानून अनेक शाळाकरी मुलांनीही क्रांतिकार्यात उडी घेतली. सांगलीचा अण्णासाहेब पत्रावळे हा त्यातीलच एक बाल क्रांतिकारी. क्रांतिकार्य करताना तुरुंगवास भोगणारा अण्णासाहेब सांगलीच्या तुरुंग फोडण्याच्या कटात सामील होता. चोवीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस या दिवशी या कटानुसार तुरुंगातून पळ काढताना ब्रिटिश पोलिसांच्या बंदुकीच्या गोळीबारात अण्णासाहेब हुतात्मा झाला. त्याच्या पाठोपाठ बाबूराव जाधव हाही हुतात्मा झाला. स्मरणगाथा क्रांतिवीरांची मालिकेतील या भागात ऐकूयात या क्रांतिवीरांच्या गटानं सांगलीचा तुरुंग फोडल्याची रोमांचकारी घटनेची कहाणी. ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मातृभूमीला मुक्त करण्यासाठी देशभरातील अनेक क्रांतिवीरांनी ब्रिटिशांच्या विरोधात सशस्त्र लढा दिला. या लढ्यात शौर्याच्या आणि त्यागाच्या अनेक घटना घडल्या. ब्रिटिशांवर दबाव टाकण्यासाठी सरकारी कार्यालय ताब्यात घेणं, सरकारी खजिना लुटणं, रेल्वे लुटणं, वेळप्रसंगी जुलमी ब्रिटिश अधिकाऱ्यांचं वध करणं अशा कारवायाही हे क्रांतीवीर करत होते. एकोणीसशे बेचाळीसच्या आणि त्या आधीच्याही लढ्यात अनेक शाळाकरी मुलामुलींनी क्रांतिकार्यात उडी घेऊन तुरुंगवास भोगला, प्राणांचं बलिदान दिलं. अशा कामगिरीत महाराष्ट्रातील क्रांतिकारीही मागं नव्हते. एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात घडलेल्या सांगलीतील तुरुंगफोडीच्या घटनेनं ब्रिटिशांना हादरवून सोडलं होतं. स्वतःला अहिंसावादी म्हणून घेणारे पण जुलमी ब्रिटिश अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी निर्धास्तपणे बंदुका आणि बॉम्बचा वापर करणारे अनेक देशभक्त तरुण होते. सरकारी ऑफिस ताब्यात घेणं, रेल्वे लुटणं अशी कृत्य करत होती. देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून सोडविण्यासाठी कोणत्याही मार्गाचा वापर करण्यास ते घाबरत नव्हते. एकोणीसशे बेचाळीसला अंग्रेजो चले जाओचा नारा दिल्यानंतर करेंगे या मरेंगे या घोषणेला मंत्र मानून सांगलीतील स्वातंत्र्य सैनिकांनी क्रांतिकार्य सुरू केलं होतं. आंदोलनात भाग घेतल्यानं वसंत बंडू पाटील, हिंदूराव पाटील आदी स्वातंत्र्य सैनिकांबरोबर अण्णासाहेब पत्रावळे आणि बाबूराव जाधव या शाळकरी बाल क्रांतीवीरांनाही अटक करण्यात आली.
त्यांच्याशिवाय गणपतराव कोळी, जयराम कुष्टे, जिनपाल खोत, सातलिंग शेटे, महादेवराव बुटाले, वसंत सावंत, मारुती आगलावे, विठ्ठल शिंदे, जयराम बेलवलकर, दत्तात्रय पाटील, नामदेव कराडकर, कृष्णा पेंडसे, बाबुराव पाचोरे, तात्या सोनीकर यांनाही अटक करण्यात आली होती. या सर्वांना सांगलीच्या गणेश किल्ल्यातील तुरुंगात डांबण्यात आलं होतं. सभोवताली किल्ल्याची भक्कम तटबंदी आणि त्यापलीकडं मोठा खंदक होता. सर्वत्र सशस्त्र पोलिसांचा पहारा होता. आंदोलनाचे नेते वसंत पाटील यांना स्वतंत्र खोलीत डांबण्यात आलं होतं. ते आणि हिंदूराव यांच्यावर पोलिसांची विशेष पाळत होती. स्वच्छतागृहात जाण्यासाठी म्हणून सर्वांना दिवसातून दोन वेळा बाहेर आणलं जाई. ब्रिटिशांना धडा शिकवण्यासाठी तुरुंगातून पळून जाण्याचा विचार हे क्रांतीवीर करत होते. या स्वच्छतागृहात तुरुंगातून पळून जाण्याचा धाडसी कट शिजत होता, ज्याचा थांगपत्ता पोलिसांना लागला नव्हता. अण्णासाहेब आणि बाबूराव हे दोघंही अल्पवयीन असल्यानं त्यांना तुरुंगात थोडीफार मोकळीक होती. वसंत पाटील आणि हिंदूराव यांच्या सुपीक डोक्यातून तयार केले जाणारे सांकेतिक भाषेतील संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम अण्णासाहेब आणि बाबूराव गुप्तपणे करत होते. जेलरच्या डोकेदुखीला कारणीभूत ठरणारे असे हे बंदी होते. या सर्वांना अटक केली त्या दिवशीच बावीस जुलैला त्यांच्याबाबत निर्णय होणार होता. त्यानंतर रवानगी साताऱ्याच्या तुरुंगात होणार होती. पण ऐनवेळी वकील अनुपस्थित राहिल्यामुळं सुनावणी पुढे ढकलण्यात आली. त्या दिवशी सकाळपासून पावसाची संततधार सुरू होती. त्यातच सुनावणी पुढे ढकलल्यानं अजून दोन दिवस तरी यांच्यापासून सुटका नसल्यानं जेलर आणखीनच वैतागला होता. इकडं या क्रांतीवीरांचा कट शिजला होता. तुरुंगातून पळून जाण्याचा दिवस ठरला, शनिवार चोवीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस. योजनेनुसार चोवीस तारखेला सकाळीच आज अण्णासाहेब पत्रावळीच्या लग्नाला जायचं या सांकेतिक भाषेतून सर्वांना निरोप गेला. सर्वजण सावध होते. पाऊस कोसळत होता. दुपारी अडीच वाजता स्वच्छतागृहात जाण्यासाठी वसंत पाटील बाई यांना बाहेर आणण्यात आलं. पाठोपाठ हिंदूराव यांनाही आणण्यात आलं. ठरल्याप्रमाणे अण्णासाहेब हा तुरुंगाच्या मोकळ्या मैदानात पांढरा रुमाल घेऊन उभा होता. इशारा मिळताच वसंत पाटलांनी सोबतच्या पहारेकऱ्यावर हल्ला चढून त्याची बंदूक ताब्यात घेतली. त्याचवेळी हिंदूरावांनीही पहारेकऱ्यावर हल्ला केला.
त्यांनी दोन्ही पहारेकऱ्यांना बराकीत कोंडलं आणि इतर सहकाऱ्यांची सुटका केली. वेळ खूप कमी होता. सर्वजण शस्त्र आणि काडतुसे मिळवण्यासाठी मुख्य ठाण्याच्या दिशेनं धावले. मुख्य कार्यालयातील पोलीस बेसावध होते. बाहेरून एक पोलीस तिकडे जायचा प्रयत्न करत होता. त्याच्यावर अण्णासाहेबांना गोळी चालवली. तुरुंगातील धोक्याची घंटा वाजवण्याच्या ठिकाणच्या रखवालदारावर हल्ला करून या क्रांतीवीरांनी त्याचीसुद्धा बंदूक काढून घेतली. हा सर्व प्रकार पाहून प्रवेशद्वारावरील पहारेकऱ्यांमध्ये घबराट उडाली. द्वेषानं हल्ला करणाऱ्या क्रांतीवीरांना पाहून बंदुका टाकून ते हात वर करून उभे राहिले होते. या हलकल्लोळात जिनपाल खोत यांनी ठाणं ताब्यात घेतलं. बंदुकीचा धाक दाखवून तेथील कर्मचाऱ्यांना पुढे याल तर जीवे मराल अशी धमकी दिली. तशातच एका पोलिसानं बंदूक उचलायचा प्रयत्न केला. त्याचवेळी सावध गणपतराव कोळी यांनी त्याच्या डोक्यात बंदुकीच्या दस्त्यानं फटका मारला. अण्णासाहेब, बाबूराव यांच्यासह इतर क्रांतीवीरांनी शस्त्रास्त्र खोलीतून बंदुका घेत काडतुसं पिशवीत भरली. सर्व क्रांतीवीर वेगानं तटबंदीकडे धावले. दरम्यान गोळीबाराचा आवाज ऐकून बाहेरील हत्यारबंद घोडेस्वार शिपाई तटाच्या दिशेनं पुढं आले. हिंदूरावांनी गोळीबार करून त्यांना तिथून पांगवलं. दुसऱ्याच क्षणी सर्वात प्रथम जिनपाल खोत यांनी तटावरून पाण्यानं भरलेल्या खंदकात उडी मारली. त्यांच्या पाठोपाठ भारत मातेचा जय जयकार करत वसंत पाटील, अण्णासाहेब, बाबूराव आणि इतर क्रांतीवीरांनी खंदकात उड्या मारल्या. सर्व क्रांतीवीर तटावरून उतरेपर्यंत हिंदूराव हे तटावर पाय रोवून उभे होते. त्यांनी एकाही पोलिसाला पुढे येऊ दिलं नाही. सगळ्यात शेवटी त्यांनी खंदकात उडी मारली. मात्र दुर्दैवानं त्यांची उडी चुकली आणि त्यांच्या गुडघ्यांना काठावरच्या दगडाचा जोरदार फट मार बसल्यानं ते जखमी झाले. तसंच उठून त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे दोन्ही पाय जायबंदी झाले होते. शनिवार हा सांगलीचा आठवडी बाजाराचा दिवस होता. बाहेर सर्वत्र वर्दळ होती. अशातच कैद्यांनी तुरुंग फोडला असा ओरडा सुरू झाल्यानं गोंधळ सुरू झाला. भर पावसात शिवाजी महाराज की जय, वंदे मातरम अशा आरोळ्या देत हे बंदी बाजारातून वेड्यासारखे धावत होते. सशस्त्र पोलिसांची सव्वाशे जणांची तुकडी, घोडेस्वार तसंच लष्कराच्या दोन गाड्या असा फौजफाटा त्यांचा पाठलाग करत होता. त्यांच्या दिशेनं गोळीबार सुरू होता. बाजारपेठेला जणू युद्धभूमीचं स्वरूप आलं होतं. सर्व क्रांतीवीर गावभागातील नदीच्या पुलाच्या दिशेनं धावत होते. हरिपूरला असलेल्या कृष्णा वारणा संगमापलीकडं कोल्हापूर संस्थान हद्दीत सुरक्षित ठिकाणी जाण्याची त्यांची योजना होती.
त्यांना पकडण्यासाठी ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्यानं दोन होड्या सज्ज ठेवण्याचे आदेश दिले होते. पोलीस जवळ येत असलेले पाहून वसंत पाटील, जयराम कुष्टे आणि गणपत कोळी यांनी पोलिसांना रोखायचं आणि इतरांनी नदी पार करण्याचा निर्णय झाला. काहींनी पेरूच्या बागेत आश्रय घेतला. जिनपाल खोत आणि दोघा साथीदारांनी कृष्णेच्या पुरात उडी घेतली. पाठोपाठ येणाऱ्या अण्णासाहेबाचा पाय मात्र गाळात अडकला. त्याला पुढं सरकता येईना. तरीही न घाबरता तो वंदे मातरमच्या घोषणा देत होता. त्याचवेळी पाठीमागून आलेल्या पोलिसानं निर्दयीपणानं झाडलेल्या गोळीनं त्याचा वेध घेतला. अण्णासाहेब नदीपात्रात कोसळला. त्याचवेळी पोहत नदीपार करणाऱ्या बाबूराव यालाही पोलिसांच्या गोळीनं टिपलं. देशाच्या स्वातंत्र्यासाठी हुतात्मा झालेल्या दोन्ही बालक्रांतीवीरांचे रक्ताने लाल भडक झालेले मृतदेह कृष्णेच्या प्रवाहात वाहून गेले. क्रांतीची मशाल मनात पेटवून ब्रिटिशांविरोधात आंदोलनाचं अग्निकुंड पेटवणाऱ्या सांगलीतील या क्रांतीवीरांनी इतिहास घडवला. त्यांनी गाजवलेल्या या शौर्याच्या घटनेनं ब्रिटिश साम्राज्याला हादरवलं. भारत माता की जय.
Smarangaatha क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.